पुण्याची हिंजेवाडी आयटीमध्ये काम करणाऱ्या पोरांसाठी ही जागा म्हणजे काळजाचा विषय. पण सकाळीच या हिंजेवाडीतून महाराष्ट्राला हादरवून टाकणारी बातमी समोर आली आहे. हिंजेवाडीतल्या एका कंपनीत कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या मिनी बसला अचानक आग लागली. या आगीत चार जणांचा होरपळून मृत्यू झालाय, तर उर्वरित काही जण जखमी असून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या बसमधून मृतदेह बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की हा नेमका प्रकार घडला कसा, बसमध्ये आग कशी लागली, कर्मचाऱ्यांचा जीव वाचवला जाऊ शकत होतं का, तसंच यामध्ये चूक कोणाची आहे. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. तर पुण्याच्या धायरीतून सकाळी सहा ते साडेसहा वाजेच्या सुमारास व्योमा ग्राफिक्स या कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना घेऊन एम एच चौदा सी डब्ल्यू पस्तीस अठ्ठेचाळीस ही बस हिंजेवाडीच्या दिशेने निघाली. या बसमध्ये जवळपास बारा ते पंधरा कर्मचारी होते. पुढे आपल्या दररोजच्या मार्गाने ही बस सुमारे साडेसात वाजेच्या दरम्यान Rajiv Gandhi Infotech park phase एक इथल्या the salt system जवळ असणाऱ्या तमन्ना सर्कल जवळ आली. तिथं वळण असल्यामुळे बसचा थोडा वेग कमी झाला आणि बस पुन्हा सरळ मार्गाने रिजवानच्या दिशेने लागली आणि त्यानंतर बस चालकाने पुन्हा वेग वाढवण्यास सुरुवात केली. या दरम्यान चालकाला आपल्या पायाखाली आगीची झळ जाणवली. त्याने खाली पाहिलं तेव्हा त्याच्या पायाखाली आग लागलेली होती. इतर सामान्य माणसांप्रमाणे आगीच्या झळा पाहून तोही गडबडला. तोपर्यंत त्याचा पाय देखील आगीत जळालेला होता आणि त्याने बसचा समोरचा दरवाजा उघडून चालू गाडीतूनच खाली उडी मारली. तर चालकाच्या बाजूच्या सीटवर बसलेल्या कर्मचाऱ्याने देखील आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत बसमधून खाली उडी घेतली. त्यामुळे बसवरील नियंत्रण सुटलं आणि बस वेगात जाऊन समोरच्या सिमेंट ब्लॉकवरती आदळली. या दरम्यान बसमधील कर्मचाऱ्यांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. ते देखील आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते. समोरच्या सीटवर बसलेल्या कर्मचाऱ्यांना समोरचा दरवाजा उघडल्यामुळे बाहेर पडण्यास मदत झाली. मात्र मागच्या बाजूला बसलेले कर्मचारी हे दुर्दैवी ठरले. म्हणजे झालं असं, बस सिमेंट ब्लॉकवरती आदळल्यामुळे आगीचा भडका उडाला आणि आग वेगाने बसमध्ये पसरली. तोपर्यंत समोर बसलेले आठ कर्मचारी समोरच्या दरवाजातून स्वतःला सुखरूपपणे बाहेर काढण्यात यशस्वी झाले. मात्र मागच्या बाजूचा इमर्जन्सी दरवाजा लॉक झाल्यामुळे चार कर्मचारी हे आतच अडकले. शिवाय संपूर्ण बसमध्ये आग आणि धूर पसरल्यामुळे त्यांना समोरच्या दरवाजाकडे देखील पळता आलं नाही. त्यामुळे त्यांचा दुर्दैवी अंत झाला. पुढे आग लागल्याचे लक्षात येताच काही स्थानिक लोक मदतीला धावले. त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसंच अग्निशमन दल आणि स्थानिक पोलिसांना देखील घटनेची माहिती देण्यात आली. हिंजेवाडी पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ रुबी हॉल रुग्णालयाची रुग्णवाहिका बोलवली आणि जखमींना उपचारासाठी पाठवलं. सध्या मिळत असलेल्या माहितीनुसार आठ पैकी सहा जण हे गंभीररित्या जखमी झाले, तर त्यांच्यावरती रुबी हॉल रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. यामध्ये बस चालकाचा देखील समावेश आहे. तर कर्मचाऱ्यांपैकी दोघे जण हे चाळीस टक्के भाजले असून त्यांची प्रकृती ही चिंताजनक असल्याचं सांगितले जात आहे.
तर चार कर्मचारी जे मृत्युमुखी पडले ते चारही जण इंजिनियर असल्याची माहिती आहे. तर दुसऱ्या बाजूला बसमध्ये आग कोणत्या कारणाने लागली याचा देखील शोध घेणं सुरू आहे. तर काही स्थानिकांच्या सांगण्यानुसार बसचा वेग वाढला आणि इंजिनमध्ये त्यामुळे खराबी आली आणि बसला आग लागली. असं तेव्हा होतं जेव्हा एखाद्या वाहनाची स्थिती खराब असते, पण या बसच्या बाबतीत तसं काहीच दिसत नाहीये. ही बस नऊ वर्ष सात महिने जुनी आहे. तसंच सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तिचं इन्शुरन्स सुद्धा होतं. तर फिटनेस व्हॅलिडिटी ही सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात आलेली आहे. त्यामुळे बस निकृष्ट दर्जाची होती असं म्हणता देखील येणार नाहीये. मग बसमध्ये आग कशामुळे लागली हा एक मोठा प्रश्न उपस्थित झालाय. त्यावर आता बोलताना डीसीपी विशाल गायकवाड म्हणाले, बसमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागली. पण आग लागल्यानंतर बसच्या मागच्या बाजूने इमर्जन्सी दरवाजा असतो आणि तो तोडण्यासाठी एक हातोडा देखील दिलेला असतो. मग तो दरवाजा तोडण्यासाठी बसमध्ये हातोडा नव्हता का? तसंच बसमध्ये अग्निशमन यंत्र होतं का? हे दोन प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. तोपर्यंत तुम्हाला याबद्दल काय वाटतं? बसमध्ये आग कशामुळे लागली असेल? यामध्ये कोणाची चूक आहे? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.